चला आज शेवग्याच्या शेंगाची आपण झटपट अशी भाजी बनवूया. तर शेवग्याच्या शेंगाची आपण भाजी बनवण्यासाठी इथे मी पाच शेंगा घेतल्या होत्या आणि याचे मधून मधून असे बघा तुकडे करून घेतले बारीक बारीक आणि याचे जे जास्त सालटे नाही काढले पूर्णपणे, जेवढे थोडेसे सालटे काढून घेतले. आता याला आपण ना पाण्यामध्ये टाकूया. हे रात्री साफ करून ठेवले होत्या मी. आता याला छानपैकी पाच मिनटं पाण्यातच ठेवूया. इकडे आपण एक टोप मांडलाय, टोपामध्ये आपण टाकले एक तांब्या पाणी टाकले. आता पाणी थोडं गरम झालं की एक चमच मीठ टाकायचे आणि हाफ चमच हळद टाकायची. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ना शेंगा टाकूया आणि शेंगा आपल्याला ऐंशी टक्के एवढे उकळून घ्यायचे. आता एकदम गाळ करायचे नाही शेंगा, पाच ते दहा मिनटं बरोबर व्यवस्थित गाळ होतात. हे पहा, दहा मिनटं झालेत आणि आपल्या शेंगा छानपैकी असे शिजल्यात, एकदम गाळ नाही झाल्या. तर आपण आता गॅस बंद करूया. शेंगा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आता इकडे आपण मसाला बनवण्यासाठी बघा एक कांदा भाजून घेतला, अर्धी वाटी खोबरं घेतले, एक मोठी शेंगदाणे घेतले आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे छान भाजून घेतले. आता अद्रक लसूण मी नाही टाकत कारण मी रेडीमेड पेस्ट टाकणार याच्यामध्ये. आता आपण हे मसाला बारीक करून घेऊ. इकडे आपण एक टोप मांडला, टोपामध्ये टाकचे दोन चम्मच तेल. तेल गरम झालं की एक चम्मच टाकूया राई आणि एक चम्मच जिरे टाकायचे. दोन चम्मच इथे लाल मिरची पावडर टाकली मी, एक चम्मच हळद टाकायची. आता आपण याच्यामध्ये अद्रक आणि लसणाची आपली पेस्ट टाकूया. मी रेडीमेड घेतली कारण नव्हती माझ्याकडलं अद्रक लसणाचं पेस्ट बनवायला टाईम, म्हणून मी रेडीमेड टाकली. तर घरात बनवलेली असेल तर बनवून मी फ्रेशच टाकते हमेशा, तर बनवलेलं नव्हती म्हणून मी टाकलीच. ही एक दोन मिनटं परतून घ्यायची. त्यानंतर जे आपण वाटण वाटलं ना ते टाकायचं याच्यामध्ये आणि वाटण आपल्याला छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये परतून घ्यायचं आपल्याला छानपैकी असं. याच्यामध्ये एक टमाटर टाकलं मी, टमाटर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर असं बनवलं तरी काही फरक पडत नाही, एक नंबर भाजी अशी लागते. मी एकच टमाटर घेतले. आता एक मिनिट आपण याला टमाटर सॉफ्ट करून घेऊ मसाल्यामध्ये.
मधून मधून मसाल्याला हलवणं, जेवढा मसाला परतेन तेवढी भाजी आपली छान लागते. तर आपण दोन तीन मिनटं याला आता परतूनच घेऊया छानपैकी मसाला. टमाटा पण सॉफ्ट होईल आणि मसाला पण बघा छानपैकी असं तेल सुटले मसाल्याला. आता आपण आपल्या शिजलेल्या शेंगांना पाण्यातून काढल्यात, ते टाकू याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेंगा गाळ नाही करायच्या, नाहीतर मग त्या पाण्यामध्येच त्याचा पूर्ण अर्क उतरेल आणि मग आपल्या शेंगाचं काय खाण्याचा फायदाच नाही. तर त्यामुळं मी शेंगा जास्त गाळ नाही शिजवल्या, फक्त उकळून घ्यायच्यात मस्त अशा. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकीकडे पाणी गरम करायला मांडायचं आहे. मी थोडंसं पातळ करणार आहे, जास्त पातळ पण नाही करायचं आपल्याला. तर याच्यात टाकूया आपण पाणी. पाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही किती तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे त्या हिशोबाने बनवा, पण गरम पाणीच टाका. हे पहा आपली शेंगाची भाजी मी एवढंच बनवणार आहे. आता आपण याच्यामध्ये एक चम्मच मीठ टाकले. मीठ आपण शेंगा उकडताना टाकले ना, शेंगामध्ये मीठ जातं तेव्हा आपण आता याला झाकून ठेवून पाच ते सहा मिनटं छान शिजून देऊया. हे बघा पाच सहा मिनटं शिजून घेतले तर आपल्या शेंगा चांगल्या, कालवण आपलं एक नंबर असं झाले आणि थोडंसं घट्ट पण झाले. हे पहा मस्त झणझणीत आपलं असं शेंगाचं कालवण तयार झाले. भा भाकरीबरोबर भाताबरोबर एक नंबर असं लागतंय कालवण. आणि शेंगा खूप पाय पौष्टिक असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.